4313 रुपये.
मी ह्याला बोलवणार नव्हतो इथे, कारण की ह्यांनी जेव्हा
हा, कॉंग्रॅच्युलेशन. आजी काय सांगशील?
खूप आनंद झाला मला.
अरे बाबा बाबा, अरे यार
ऐसा ही मेरा बेटा माझ्या गाडीत बसलोय.
गले में
वा बाबा, कसं वाटतंय बाबा गाडीमध्ये, कार मध्ये बसलात, कसं वाटतंय?
छान वाटलं, छान. सांगू शकत नाही की आम्ही किती खुश आहोत.
तो गाइस आप देख सकते हो यहाँ पर भाई पीछे चमचमाती गाड़ी कौन सी भाई?
Scorpio
भाई साहब अजय देवगन भाई हमारे Strong Sanjog ने ले ली है Scorpio ब्लैक कलर की और साथ में बब्बी यहाँ पर. संजोग बोल ना यार, कुछ तो बोल आज.
ही जी गाडी घेतली आहे मी ती आईच्या आशीर्वादाने घेतलेली आहे माझ्या.
यस या
आज आई माझ्या बरोबर आहे तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी आहेत, आईशिवाय काही नाही आहे.
यस. तो थोड़ा सा माँ से जानते हैं, माँ क्या कहना चाहोगे? माँ बताना कितनी खुशी हो रही है?
बहुत खुशी हो रही है.
बहुत. मराठी मराठीत, आज मराठी में. अरे नाही नाही, आईचे डोळे भरून आले. अरे यार,
ऐसा ही मेरा बेटा.
गले में गले में गले
आता थोडंसं मराठीत बोलूया. ज्या वेळेची आपण वाट पाहत होतो ती वेळ येऊन ठेपली आणि अक्षरशः शेवटी त्याच्या मनाचा आनंद झालेला आणि त्याने Scorpio, चमचमाती Scorpio घेतलेली आहे. आणि फॅमिली बघा, सगळी फॅमिली या ठिकाणी हजर आहे, सर्व लोक, मित्रपरिवार सर्व आहे, सर्वांनी या.
काय
आणि खूप आनंदाचा दिवस आहे आजचा आणि गुरुवार आहे आणि स्वामींचा वार आहे.
जा ना.
तर मित्रांनो, हा जो पूजा जी चालू आहे, हा पहिला मान जो असतो तो गणपती बाप्पाचा असतो. आणि ही पूजा बघा आईच्या असते, बहिणीच्या असते आणि आपले संजोग भाऊ आणि पूर्ण परिवार या ठिकाणी आलेले आहे.
तो गाइस ये वो मोमेंटम है, देखो ये डिप किया, चटनी में डिप किया और ये यहाँ पुढे इथे, एक इथे आणि एक इथे.
एक इथे, एक इथे, एक.
कसं वाटतंय आता? क्या बात है. संजोग तर खुश आहेत, आई खुश आहे, त्यांची वहिनी आमच्या खूप खुश आहेत. छोट्याबद्दल काय सांगायचं? वा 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 वा. तर पुन्हा एकदा काय सांगशील? जवळ या.
गाडी घेण्याच्या मागे सुजलचा पण खूप मोठा हात आहे.
अरे यार, कसं काय यार?
आणि जे आमचे फ्रेंड मंडळी आहेत ते तिथे उभे आहेत एकदम लांब, ते बोलतात की तू तुझ्या फॅमिलीला घेऊन आलास तर त्यांनाच घेऊन चल. आणि ते 2 तास अगोदरच येऊन बसलेले आहेत आपली वाट बघत, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. करण भाई,
तर मित्रांनो आहे ना भाई, तुम्हाला काय करायचं, गाडी कशी वाटली ना भाई कमेंट करून सांगा. तर मित्रांनो आपण ऐकत होता संजूकडनं की म्हणतात ना खुशखबरी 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 खुशखबरी, तर ती हीच खुशखबरी होती. काय होती खुशखबरी संजू, पुन्हा एकदा सांग.
गाडी घेतलेली आहे. आपले जे फॅन्स आहेत त्यांना मी आपले फॅमिली मेंबर समजतो. आज त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांचा सपोर्ट आहे आणि खास करून आपल्या आई आपल्या पाठीशी भक्कम उभी आहे.
येस येस,
आणि बॅक सपोर्टला जे आहेत ते कधी कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही, ते आपले पप्पा आहेत. आणि म्हणजे आणि आज स्पेशल दिवस ह्याच्यासाठी मी मानतो, सगळ्यात स्पेशल दिवस की आज आमची पप्पांची आई, माझी आजी आलेली आहे.
आ,
आजारी आहे थोडीशी, पण आम्ही त्यांना घेऊन आलेलो आहे इथे, या गाडी आणलेली आहे त्या खुशीमध्ये.
वा.
खूप खूप धन्यवाद तुमचा सगळ्यांचा की तुम्ही इथे हजेरी दिली.
हा, आणि सर्वात मोठा म्हणजे धन्यवाद मी संजोगकडनं मी तुमचा करेन, संजोगचा तर करतोच, मला बोलवलं या ठिकाणी.
अरे बस काय.
पण मी एक म्हणजे म्हणतात ना तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगत होते ना, संजय केस कापणार, संजोग केस कापणार आहे का, रॉंग कमेंट पण केले, तुमचा पण धन्यवाद आहे ना.
हा बरोबर, ते गेस करतात, गेस करतात.
हा, आणि हे असंच प्रेम कंटिन्यू आमच्यावरती राहू म्हणजे संजय भाऊ.
ये ना इथे, ये ना. अरे ये लाजतो का? ये गोले, ये.
हा, ह्यांच्याबद्दल बोलूया.
संजय गावाचा खास मित्र आहे एकदम जिगरी, एकदम
ये गोले.
काय नाव यांचं?
करण दादा.
ये जिंदाडे.
तुमच्याबद्दल फार ऐकलं, तुम्ही यांचे फ्रेंड आहात, आज तुमच्या मित्राने गाडी घेतली, काय सांगाल?
पहिला मी एक सांगतो, विरारमध्ये जो कोण असेल आपला फ्रेंड खास, ऍक्च्युली मी याला इथे बोलावणार नव्हतो.
तुमचं नाव सांगा ना दादा.
करण नाव आहे याचं, करण जोशी.
करण.
मी ह्याला बोलवणार नव्हतो इथे, कारण की ह्यांनी जेव्हा बुलेट गाडी घेतली ते स्वप्न माझं होतं, पण गाडी ह्यांनी घेतली आणि ह्यांनी मला फोन करून मला बोलवलं तू ये लवकर, अर्जंट काम आहे.
हा हा,
जसं मी एरियात गेलो तसं ह्यांनी याची बुलेटची चावी माझ्या हातामध्ये दिली की भाई हे घे चालव.
<laughs> येस,
म्हणजे मला एक सरप्राईज दिलं आणि मला तेच द्यायचं होतं, ह्याला मी बोलवणार नव्हतो इथे. पण काय नंतर
डायरेक्ट समोर प्रेझेंट.
हा.
आई बोलली की तुझा खास मित्र आहे, त्याला बोलवायला लागेल, त्या हिशोबाने तर धन्यवाद तू भाई, हजेरी दिले भाई.
वा वा, क्या बात है, क्या बात है. बरोबर आहे. आगे आगे भाई.
आणि स्टार्ट टू एंड पर्यंत आमचे भाऊ लोक आमच्या बरोबर होते. हा आपला फॅन आहे भाई पहिल्या दिवसाचा आणि ह्याच्यामुळे मी गाडी घेतली आहे, सांगू शकतो भाई.
<laughs>
हा मागे होता आपला
आणि एक आपला झिंगारे आपला काय प्रशांत भाऊ नाही
हा तो
प्रशांत पण नाही आला, प्रशांत नाही
आला.
नाही आला
आला.
हा, त्याला पण मिस
पण भाऊ आलाय भाई, भावानी हजेरी दिली आहे.
भाऊ सचिन आहे, सेम दिसतो प्रशांत सारखा, असंच नव्हता पण
भाऊला.
हा ए गोली जा.
दुबई बोले ये ना यार, बस काय यार.
वा वा वा,
हे सगळे आपले विरारचे मित्र आहेत, आपल्या जीवाभावाचे, आपल्याला सपोर्ट करणारे, आपल्या अडी अडचणीला येणारे, सुखाला नाही पण दुखाला पहिला हे लोक येतात, ह्यासाठी खूप खूप धन्यवाद माझा यांच्यासाठी.
बरोबर आहे, क्या बात आहे.
करण भाऊ thank you यार. मुन्ना भाई
तो गाईज ना, ही व्हिडिओ इथेच संपत नाहीये, अजून खूप काय बघायचं आहे. गाडी चालून दाखवणार आहे संजोग.
थांब,
कमेंट करून सांगा भाई, संजोग गाडीमध्ये बसल्यानंतर दिसतो कसा भाई.
ये भाई.
एक फोटो घे ना यांच्यासोबत. यांच्यासोबत ये मुन्ना दादा.
मित्रांनो, अक्षरशः अक्षरशः म्हणतात ना की मी आतापर्यंत लग्नाची वरात पाहिली होती. लग्नाला जाताना जे काय एक्साइटमेंट असतं तशी एक्साइटमेंट या ठिकाणी कार घ्यायला जाताना बघितली. आणि स्ट्रॉंग भरपूर खूप खुश आहे, खूप आनंदित आहे. आणि बघा, पाहू शकता तुम्ही एंट्री. या जवळ या, दरवाजा ओपन. क्या बात आहे, कॉंग्रॅच्युलेशन. अरे बापरे, आईचे डोळे पाणावून आले. कोण बसतंय गाडीमध्ये, कोण बसतंय बघा. तर फायनली ही बघा, फायनली मित्रांनो ही आलेली आहे गाडीची चावी, ज्या चावीने गाडी स्टार्ट होणार आहे. संजोग भाई, शुभारंभ हो जाए. या ठिकाणी Asach Paahije, Asach Paahije म्हणजे अशीच पाहिजे होती कार. या ठिकाणी आमच्या वहिनी बसतायत. वहिनी, काय सांगाल, काय वाटतं, आनंद खुशी तुम्हाला आज कशी झाली? बोला बोला.
छान वाटतं आणि असं वाटलं नव्हतं माझे मिस्टर कधी गाडी घेतील, पण ते त्यांनी करून दाखवलं.
आई शपथ, आमच्या वहिनींचे पण डोळे पाणावले आहेत, आईचे पण. आणि आनंद म्हणजे म्हणतात ना, आनंद म्हणजे काय पोटात माझ्या मावेना. पण ह्या ठिकाणी अजून बाबा पण आहेत. बाबा, बाबा तुम्ही कार घेतली, काय सांगाल? आनंदाची गोष्ट. फटाके वाजवायचे आपल्याला. यस. तो गाईज, या ठिकाणी आपल्या संजोग भाईची सिस्टर आमची ताई ह्या ठिकाणी आहे.
आईला पण घेऊन घेतो काय? नाही, तुझा एकटाचा
ताई, आज तुझ्या भावाने गाडी घेतली आहे, काय सांगशील ऑडियन्सला?
सांगू शकत नाही की आम्ही किती खुश आहोत. रडायला येतं म्हणजे आमच्या फॅमिलीमध्ये म्हणजे फर्स्ट टाइम माझ्या भावाने गाडी घेतली, अशी गाडी घेतात.
वा,
पण म्हणजे माझ्या भावाची इच्छा होती, माझ्या आईची सुद्धा इच्छा होती, जशी आम्हाला वहिनी पाहिजे तशी वहिनी सुद्धा भेटल्या.
हो हो हो, क्या बात आहे.
आमच्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या आणि माझ्या भावाने गाडी घेतली, आम्ही खूप खुश आहोत. रडायला येतं म्हणजे ते आनंदाचे अश्रू असतात ना, त्यामुळे म्हणजे सांगू शकत नाही की आम्ही किती खुश आहोत.
अरे वा, गाईज बघा, हेच प्रेम असतं. आणि संजोग, यार, तुझे पण डोळे थोडेसे मला असं दिसतंय मध्ये मध्ये पाणावल्यासारखे.
अरे अरे नाही नाही नाही
सर्व हा मोमेंटम खूप आनंदाचा क्षण आहे. आणि काकी, तुम्ही सांगा, काय सांगाल?
रडताय कशाला?
रडू नका हो, सगळेच रडायला लागले मित्रांनो यार. बघा, ही खुशीचे दिवस आहे.
आजी काय बोलते?
हा, आजीकडे जाणून घेऊया. आजी, काय सांगशील?
खूप आनंद झाला मला.
अरे बाबा बाबा बापरे,
खूप म्हणजे खूप, आभाळात नाही एवढा आनंद झाला.
संजोग प्रगती करतोय ना आपली, तुझा आशीर्वाद आहे ना त्या पाठीशी. अरे वा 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 वा, क्या. माझी स्वामींच्या या चरणी, आपल्या गणपती बाप्पाच्या चरणी, सर्वांच्या देवांच्या चरणी अशी एकच प्रार्थना आहे की ह्या परिवाराला सुखात, आनंदात, एकदम ऐश्वर्यामध्ये पुढे प्रगती करत राहू. आणि संजोग, तू काय बोल ना यार, आज तुझा बोलायचा दिवस. हा, मग तो तुम्ही कंटिन्यू बनून राहा व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ पाहत राहा.
आई बस तू बस. आता पूजा करून घेऊ.
बाबा वा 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 वा, बाबा तुम्ही बसायचंय.
नाही, मी बसलो.
बाबा, कसं वाटतंय बाबा, गाडीमध्ये, कारमध्ये बसलात, कसं वाटतंय?
छान वाटलं, छान.
छान वाटतंय, छान.
बाबा इथे बघा, बाबा इथे बघा, आई इथे बघा समोर.
बाबा, कसं वाटतंय मुलाने गाडी घेतली?
गार वाटत, गार.
आ!
समोर आहे वेदांत.
कसं वाटतंय?
खूप छान वाटतं. वाटलं नव्हतं कधी आमचं स्वप्न पूर्ण होईल.
नाही केलं पाहिजे.
सासूने आणि मिस्टरांनी माझं स्वप्न पूर्ण केलं.
वा, क्या बात,
आज मी माझ्या दोन बहिणींना खूप मिस करते, कारण ते जॉबवरती आहेत म्हणून त्याला कोण येता नाही आलं. संडे सुद्धा आमची पूर्ण फॅमिली आली असती, माझे भावाजी, माझ्या बहिणी सगळे आले असते प्रत्येक.
मस्त.
इथे जागा नसती, एवढी मोठी फॅमिली आली असती भाई, सगळ्या गाड्या काढायला लागल्या असत्या इथून, एवढी फॅमिली आपली मोठी.
क्या बात है भाई, क्या बात है. जबरदस्त फॅमिली, जबरदस्त गाडी आणि भाई मोमेंटम बघा, जबरदस्त.
माझ्या सासूचा आणि माझ्या नवऱ्याचा सपोर्ट मला पण आहे आणि त्याच्या आमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आम्ही ही गाडी पण घेतली आणि आमच्या फॅमिली मेंबरचा पण आम्हाला खूप सपोर्ट आहे. त्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही ही Scorpio घेऊ शकलो. तर thank you so much.
हो, <laughs> शिकली रे पोरगी.
काजू कतरी खायला या. Nice catch.
Thank you. जमतंय तुला, चल.
ये इथं बघ.
ये भाई, हसता तू यार, ये मनापासून हसता. हा, असं असं बरोबर.
आजी, कसं वाटतंय गाडीमध्ये बसून?
खुशी बघा, खुशी.
खुशी बघा चेहऱ्यावरती. हो आजी, कसं वाटतंय गाडीमध्ये?
छान वाटतंय.
जावा. क्या बात है.
साईड साईड हा ना दारू
जोरात जोरात असा.
बच्चे हॉर्न बजा, दबा बच्चे, दबाव
जोरात. हे बाई, इथं दाब, हे बाई, हा इथं दाब, इथं दाब, इथं जोरात दाब.
दबा. तर मित्रांनो, सर्व कार्याचं म्हणतात ना एक शुभारंभ करतो आणि शुभारंभ होताना गोडवा लागतो. गोडवा म्हणजे काय? हा केक कापून आपण आता साजरा करणार आहोत जल्लोष.
पाठीचा पाठीचा.
कोण? 2 1 कटिंग. कॉंग्रॅच्युलेशन. हो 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 भाई साहब. अशा प्रकारे केक कटिंग झालेला आहे, केक फाटलेला आहे आणि आता पुढचा आपण मोमेंटम बघूया गाडी चालवण्याचा. आ जाओ.
मित्रांनो, फायनली आपली गाडी कायदेशीर आलेली आहे एकदम कडक मध्ये.
गाड़ी हिलेगा नहीं तो चलेगा कैसा?
हा
तर मित्रांनो, आपल्या कारचा फ्यूल भरण्याचा पहिला दिवस आहे. येऊ द्या, येऊ द्या, पुढे येऊ द्या.
चल चल, येऊ दे, येऊ दे.
तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं माहिती आहे का बाई? तुम्ही कार तर बघितली, सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळा ब्लॉग दाखवला. फक्त एक काय करायचं माहिती आहे का बाई, तुम्ही ही व्हिडिओ कुठून बघताय, ही कार तुम्ही कुठून बघताय बाई, कमेंट करून सांगा. कमेंट करा फटाफट. बताओ.
Yes, comment.
0 0 0 कर दिया पूरा. देखो, यहाँ जीरो हो चुका है.
हा यस
हाँ, नया नया गाड़ी है, नई गाड़ी में आप फ्यूल भर रहे, क्या बताओगे?
नया गाड़ी मालूम है।
वहां देखिए, आगे ऊपर देखिए.
बोलिए बोलिए।
आप बोलिए, आप क्या बताओगे?
डीजल देखिए, जीरो देखिए सर।
अच्छा, वो देख लिया.
यस, हाँ हाँ
आप बताओ, नई गाड़ी में आप फ्यूल लाइक करने के लिए बोलो, लाइक करो, शेयर करो, फॉलो करो, ऐसे करो ना, ऐसे करो.
चालू कर रहा हूँ। लाइक लाइक करो सर, शेयर करो सर, फॉलो वन करो।
हाँ.
चलो, जय श्री राम.
जय श्री राम.
दक्षिणा देख जाओ, दक्षिणा भी दबा दो।
हाँ.
कलर बहुत हाँ सुनिए, एकदम अच्छा है, बहुत मकन पास।
अच्छा है ना गाड़ी? कैसा लगा गाड़ी आपको? एकदम अच्छा है.
भाई,
4313 रुपये. संजय गाँव तो एकदम फुल खुश है भाई, एकदम. अरे दक्षिणा, ओके. संजय गाव, तू असं का केलं? तू दुसऱ्या गाडीमध्ये आणि सर्वांना ह्याच्यात पाठवलंस.
पहिला फॅमिलीला आपण हे करायचं, नंतर आपण.
बरं, पॉइंट आहे. तुफान. संजय गावाने या गाडीला नाव तुफान दिलंय, तुफान. आधी भोकाल नाव दिलं होतं, आता या गाडीला नाव आहे तुफान.
आले तुफान.
तुफान किती.
तो फायनली भाई, आपल्या स्टेअरिंग वरती कोण बसतंय? संजोग भाई. बघू शकता तुम्ही, स्टेअरिंग वर बसलेले आहेत.
मध्ये तुझी गाडी ठेव, मध्ये मध्ये तुझी गाडी ठेव.
येस, आणि आता चावी फिरणार आहे, स्टार्ट होणार आहे.
चल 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 चल, स्लो स्लो स्लो. कोण चालत आहे गाडी?
इतनी ज्यादा खुशी, इतनी ज्यादा खुशी, <laughs> देखो आगे.
संजय मामा चालत आहे. चल चल, कोण चालवत आहे? ए संजय मामाला तू कमी समजते, चालवता येत नाही बोलते. बघितली ना कशी चालवली त्यांनी एकदम.
बोला, रस प्यायलाय म्हणला माय, बोला. अरे बोला की. बरोबर आहे, बरोबर आहे, खुशीने तेवढं पण. अरे बोला जल्दी. ना, ना, ना.
लेके जाओ इसको, लेके जाओ.
लेके जाओ, दादा का लेके जाओ. फॉलो करा, शेअर करा भाई. भाई बोला, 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 सब लोग बोलो, सब लोग बोलो.
शेअर करो, लाईक करो, फॉलो करो.
नको नको नको.
वा, संजय मामा फुल फिरवतोय. चल चल चल, जाऊ दे जाऊ दे.
आला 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 आला.
Strong Sanjog आला.